नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज मी तुम्हाला आहे ना लिंबू मिरचीचं लोणचं बनवून दाखवणार आहे. मी या लोणच्यामध्ये ना थेंबर सुद्धा तेल घालणार नाही आणि बनायला बी लई झटपट बनत आणि ते 3 ते 4 दिवसात लगेच मुरत. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं आहे ना मी 7 ते 8 लिंब घेतलेत आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे बघा, लिंबाच्या आहेत ना अशा 8 फाका करून घ्यायच्या. तुम्ही ना या लिंबाच्या अशा 4 फाका केल्या ना तरी चलन, पण मी आहेत ना 8 फाका केल्यात. आता याच्यातलं आहे ना असं बी काढून घेऊ, मिरच्या पण कापून घेऊ. असा देठ काढायचा आणि आधी अशी उभी कापायची, नंतर अशी आडवी कापायची. तुमच्याकडे ज्या मिरच्या असतात त्या घ्या, छोट्या घ्या नाही तर मोठ्या घ्या. याच्यात मी काही खडे मसाले घेतले, ते याला भाजून घेऊ. कढईमध्ये मोहरी घालू, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथीचे दाणे, कारण मेथी कडू असती ना, 1 चमचा धने. याला आंबळ वांबळ भाजून घेऊ. आता हे चांगलं भाजलंय, याचा छान वास सुटलाय. आता आपण गॅस बंद करू. याला थोडं थंड करून घेऊ. याला मिक्सरला बारीक करून घेऊ आणि लई बारीक बी नाही करायचं. हे बघा, मसाला असा बारीक करायचा. आता लिंबाच्या फोडे ना या बाउलमध्ये घालू, ह्या मिरच्या बी घालू. आता ही 1 चमचे मीठ घालू, 1 चमचा लाल मिरची पावडर, ही 1 चमचा हळद. याला आता चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे मसाला घालू, मिक्स करून घेऊ. आता हे उरलेला मसाला पण घालू याच्यात.
पहा आपलं लोणचं तयार आहे आणि याच्यात पहा ना एक थेंब सुद्धा तेल घातलं नाही. हे लोणचं आहे ना असं स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. 3 ते 4 दिवसामध्ये चांगलं मुरत. काचेची बरणी जर नसली ना तर प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरलं तरी चालेल. तुम्हाला आहे ना मी याच्या आधी येत ना कैरीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, मिरचीचं पण लोणचं या रेसिपी बनवून दाखवलेल्या आहेत. तुम्ही आता माझ्या चॅनलला नक्की पहा. हे पण लोणचं तुम्ही बनवा, खा आणि तुमचं लोणचं कसं झालं मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आहे ना बाळांनो आणखी वेगळ्या वेगळ्या रेसिपी कोणत्या पाहिजेत त्या पण मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. मी सगळ्या बनवून दाखवीन तुम्हाला. लिंबू मिरचीचं लोणचं आवडलं असं ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.